कारले आरोग्यासाठी चांगले असते, परंतु अनेक जण ते कडू लागतात म्हणून खायचे टाळतात. पण अशा प्रकारे जर तुम्ही karlyachi bhaji करून खाल्ली तर इथून पुढे नक्की आवडीने खाल. karlyachi bhaji कडू होऊ नये यासाठी काय करायचं हे जर जाणून घ्यायचे असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा. चला तर रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी कारले घेतलेले आहेत. कट करायच्या अगोदर हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. आता आपण हे कट करून घेऊया. कारले कट करताना त्याच्या मोठ्या फोडी नाही करायच्या, लहान फोडी करायच्या, कारण लहान फोडी केल्या तर त्याचा कडवटपणा कमी व्हायला मदत होते. मोठ्या फोडी केल्या तर ते जास्त कडू लागते. त्यातल्या बिया काढून टाकायच्या. जर तुम्हाला नसतील काढायच्या तर त्या नाही काढल्या तरीसुद्धा चालतील. हे पहा, अशा पद्धतीने छोटे छोटे कट करून घ्यायचे. तर पहा, अशा पद्धतीने हे कारलं कट करून घ्यायचं आहे. हे आपण आता ताटात काढून घेऊया. आता यामध्ये आपण 1 ते 1.5 चमचा मीठ घालूया. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं मीठ आणि एक 15 ते 20 मिनिट हे आपण असंच ठेवूया, म्हणजे याला चांगलं पाणी सुटेल आणि कडवटपणा कमी व्हायला मदत होईल. तर पहा, 20 मिनिटं झालेली आहेत आणि कारल्याला चांगलं पाणी सुटलेलं आहे. आता यातलं पाणी काढून घ्यायचं. हे पहा, अशा पद्धतीने पाणी काढून घ्यायचं. आता हे सगळं पाणी मी अशा पद्धतीने काढून घेते. तर पहा, या पाण्यासोबत कारल्याचा काही प्रमाणात कडवटपणा हा कमी झालेला आहे. आता कारलं म्हटलं तर कडू तर लागणारच, पण थोड्या का होईना प्रमाणात कमी हा कडवटपणा झालेला आहे. गॅसवरती कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये 2 चमचे तेल घातलेलं आहे. त्यामध्ये टाकूया बारीक चिरलेला कांदा. कांदा असा एकदम बारीक चिरून घ्यायचा. 1 चमचा जिरे घालूया. कांदा चांगला लालसर होईपर्यंत परतून घ्यायचा. कांदा छान परतला की यामध्ये लसणाची पेस्ट घालूया थोडीशी. 7 ते 8 कढीपत्त्याची पाने घालूया. आता यामध्ये घालूया थोडीशी हळद, 1 चमचा घरगुती मसाला. यामध्ये थोडीशी मी लाल काश्मीरी मिरची पावडर घालते. तुम्हाला जर नसेल घालायची तर नाही घातली तरीसुद्धा चालेल. आता यामध्ये हे कारलं घालायचं.
आता याच्यावरती झाकण ठेवून आपण 5 मिनटं हे वाफेवरती शिजवून घेऊया. तर पहा, कारलं 70 ते 80% इतकं शिजलेलं आहे. आता याच्यामध्ये आपल्याला एक 2 चमचे इतकं पाणी घालायचं आहे थोडंसं. यामध्ये थोडासा शेंगदाण्याचा कूट घालूया. आता यामध्ये आपण 1 चमचा गूळ घालूया. तुम्हाला जर गुळाऐवजी साखर घालायची असेल तर साखरसुद्धा घालू शकता. अगदी थोडंसं मीठ, कारण मीठ अगोदर आपण घातलं होतं त्यामुळे थोडंसंच मीठ घालायचं. आणि आता याच्यावरती झाकण ठेवून आपण 2 मिनटं हे शिजवून घेऊया. आणि पहा, इथे आपली karlyachi bhaji तयार झालेली आहे. थोडीशी कोथिंबीर घालूया वरून. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि त्याचबरोबर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.